जागतिक अर्थव्यवस्थेत दोन हजार तीस पर्यंत भारत तिसऱ्या स्थानावर पोहोचावा, यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनांच्या पार्श्वभूमीवर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाबरोबरच उद्योजकांनीही प्रयत्नशील राहिलं पाहिजे, असं आवाहन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं आहे. आज मुंबई साकीनाका इथल्या बहुउद्देशीय प्रदर्शनाचं उद्घाटन आणि कन्व्हेन्शन सेंटरचा पायाभरणी समारंभ त्यांच्या हस्ते झाला, तेव्हा ते बोलत होते. पुण्याच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विकास आणि सुविधा कार्यालय शाखेचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलं. या बहुउद्देशीय प्रदर्शनात जवळपास एकशे तीन स्टॉल्स लावण्यात आले असून जवळपास दीडशे लहान मोठे उद्योजक या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. मुंबई जागतिक दर्जाचं शहर आहे, त्यामुळे या शहराच्या लौकिकाला शोभेल असं कन्व्हेन्शन सेंटर असलं पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आत्मनिर्भर आणि विकसित भारतासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा सिंहाचा वाटा असला पाहिजे, असंही राणे म्हणाले.